आणि इकडे सकाळ सकाळी एवढी थंडी आहे, थंडी पण वाजायला आणि मिस्टर पण उठून बसलेत मला शेकत. आता पहिलं गरम झाल्या झाल्या तर मी पाणी घेणार आहे, नंतर नंतर मग एक एक घ्यायला चालू करते. बघू शकता अशा प्रकारे आम्ही बंबातच पाणी तापवतोय का. एकदा तापवलं ना, पन्नास लिटरचा बंब एकदा तापवलं की सगळ्या घरांची पूर्ण सगळ्यांच्या आंघोळी होऊन पाणी त्यात शिल्लक राहतं. त्यामुळे आम्ही असं बंबातच पाणी तापवतो. थंडी जास्त असल्यामुळे मी असं डोक्याला बांधते. मला थंडी अजिबात सोसत नाही बरं का. मी आपल्या अशी
हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हाला मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि पाच वाजता व्हिडिओला सुरुवात करते. तर मम्मीचं बघा इकडं काय चाललं आहे. आपल्या बगीच्यामध्ये जे बागेत जी झाडं लावली होती वांग्याची, त्यांना वांगी भरपूर लागलेली आहेत, पण त्यातली दोन वांगी मोठी झालेली आहेत, तर ती मम्मी तोडून घेणार आहे. तर बघा तुम्हाला पण दाखवते मी.
दोनच तोडणार आहे
हां, तर व्हिडिओ असं शेवटपर्यंत बघत राहा. तरी बघा अशी तोडायला लागली वांगी, बघा किती मोठं आहे
मी. बुडक्यातच कसं काय लागलं काय
आणि दोन्ही पण बुडक्यामध्येच लागलेले आहेत बघा झाडाच्या.
पान कापला कापू काय
लय छोट आहे. नाही नाही झालंय वाटतं मोठं. हे बघा इथे एक आहे, तोड.
बाद झाली तीन
आणि इथे एक आहे, पण ते छोट आहे अजून लय.
आहेत भरपूर लागले. आता कोथिंबीर जरा घेऊ आपण ताजी मस्त.
बर,
वांगी कशी नाही दोन तीन दोन तीन दिवसात ना अशी भाजीला वांगी लागते. आम्हाला वांगी विकत आणायला लागतच नाही. आता बघा आपल्या बगीच्यात कोथिंबीर आणि वल्ला लसूण पण आपण घेणार आहे.
तर बघा इथे मिरचीचं पण झाड आहे, तर त्याला बघा मिरच्या, कोथिंबीर थोडीच राहिलेली आहेत आणि लसूण पण आहे बघा असं. आपण काय त्याचं औषध मारले धुवायला का?
नाही पण ते रोग वगैरे पडलेला असतोय ना त्याच्यावर.
मस्त ताजी ताजी एकदम बिना औषधाची.
काय करायला लागल्यास?
अरे सकाळी लवकर नाही पेटवायला लागतंय ना, त्यामुळे आत्ताच सगळं स्वच्छ करून ठेवायला लागतंय. यात असं राख वगैरे साठलेली असते ना.
हम्म.
आम्ही रोज बघाय असं बंबात पाणी तापवतोय. जळ नाही आपणाला भरपूर, मग कशाला एवढं तापवलं का नाही भरपूर सगळ्यांच्या आंघोळीहून पाणी गरम राहत.
काळा होईल की हात.
धुवायचं स्वच्छ. काय काय करतात लोक माहिती आहे का, लाईटीवर पण तापवतात, पण आम्ही नाही बघा, जळ नाही, आम्ही असं बंबावर मस्तपैकी पाणी तापवतो. सगळ्यांच्या आंघोळ्या मस्तपैकी होते पाणी, आणि थोड्या जळणामध्ये का नाही पाणी तापून निघतंय. हे ह्या बंबात काय माहिती का, पाणी तापलं की नाही आपल्याला लगेच समजतंय बरं का. इथं पन्नासवर काटा गेला की पाणी एकदम गरम झालेलं असते, उकळलेलं असते पाणी. आणि इथून गार पाणी ओतलं की इथून गार पाणी येते, गरम पाणी येते. इथून इथून गार पाणी ओतायचं आणि इथून गरम पाणी येते.
जाळ कुठनं घालायचा?
सोप्या पद्धतीने जाळ इथून घालायचा असा मस्त.
आणि ते खालचं कशाचं?
हा खाली राख पडते ना ती त्याची.
खालचं. हम्म.
आणि पाणी लगेच थोड्या जळणामध्ये लगेच तापून मोकळं, जास्त जळण पण लागत नाही त्याला. कसा वाटला आमचा बंब नक्कीच सांगा कमेंट करून.
आता काय मग चहा बिया काय?
आणि बंबा बंबामध्ये पाणी तापवलेलं छान वाटतंय का लाईटीवर तापवलेलं छान वाटतंय, तुम्ही नक्कीच सांगू शकताय कमेंट करून. आता मी चहा बनवणार आहे मस्तपैकी, आणि आपल्याला वांग्याची भाजी पण बनवायची आहे मस्तपैकी, भाकरी, थोड्या चपात्या, असं आपलं जेवणाचा बेत बनवायचा आहे. तर चला आता.
हम्म.
आज मैत्रिणी काय झाले, आमचं दूधच नासलं बरं का, त्यामुळे आज आम्ही कोरा चहा बनवायला लागलोय अद्रक घालून.
असं ते कोराच्या चांगला असतो.
आणि कसं काय नासलं काय माहिती. गवती चहा अद्रक घातला ना आपला घसा पण चांगला स्वच्छ राहतोय. एवढाच थोडा तुकडा घालणार आहे मी अद्रक. वांग्याच्या भाजीमध्ये घालायला एवढं खोबरं पण घेतलं.
शेंगदाणे नाही का?
हाय फ्रेंड्स, बघा तर आता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा आणि मम्मीचं झालं इथं स्वयंपाकाला सुरुवात. तर काय बनवायला लागले बघा आता, वांगच बनवणार आहे. तिने तर मग सांगितलेच, ताजे ताजे आपल्या झाडाचे वांगे तोडलेले आहेत, त्याचीच भाजी ती बनवणार आहे. त्यासाठी बघा इथं तयारी करायला शेंगदाणा भाजून घ्यायला. आणि इथं काय घेतलंय का मम्मी? त्यात काय?
खोबरं, वल्ला लसूण, पुन्हा कोथिंबीर हे सगळं घेतलं एकत्र.
आणि कढीपत्ता पण आहे.
त्याची त्याची पेस्ट बनवायची आपल्याला.
शेंगदाणा कशाला भाजायलास मग, कच्चं काय होतं?
शेंगदाणा भाजूनच भाजीत घालायचं, कच्चं शेंगदाणा घालायचं नाही. आणि आपल्याला वरण पण बनवायचं आहे, वरण भात आणि वांग्याची भाजी. दोन दोन भाज्या केल्या म्हणजे काय होतं माहिती आहे मैत्रिणी, खात नाहीत मग. वरण असते ना, वरण आणि भाजीच खात्यात मग भात भाज्या शिल्लक राहतात, मग टाकून द्यायला लागतात, असं होतंय ना.
होय का, असं होतंय का?
हम्म. आणि आपण मसाला एवढं सगळं एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या आणायच्या, मसाला वगैरे सगळं चांगलं घालायचं आणि त्या भाज्या टाकून दिल्या म्हणजे मग आपल्याला कसं वाटतंय. त्याच्यात थोड्या तेवढा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा कमी पडल्या तर चालते, पण जास्त वापरून टाकून देण्यात काय अर्थ आहे, असं होतंय ना. आणि आता बाजारात पण भाज्या किती महागल्यात बघितलं का?
होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
बंद कर एवढं मोठं एक चमचा.
हम्म.
झाला काय स्वयंपाक बनवून?
झाला बघ आपलं वांग असं मस्त झणझणीत झालंय एकदम.
वा बा, मस्तच झालंय.
जवळ घे, जवळ घे. बघू शकताय तुम्ही भाजी अशी आपली भाजी झाल्या मस्तपैकी. आणि इथं वरण पण एवढं केलंय. आता मी भाकरी बनवणार आहे बरं का, आज काय चपाती बनवणार नाही, मस्तपैकी अशी भाकरी बनवणार. म्हणजे वरण भाकरी वांग्याची भाजी आपल्याला खाता येईल.
मला भाकरी आवडत नाही म्हणून आमची मम्मी भाकरीच बनवत्या सारखी.
कधी तर पण केलं कधी तर भाकरी खाल्ली पाहिजे का नाही मला सांगा, का रोज चपातीच खायची?
नाही चाललाय.
चपातीनं कसं पोट गॅस पकडतं.
काय भाकरी खायची तेव्हा. तर बघा झालेला आहे मम्मीचा स्वयंपाक सगळा. वांग्याची आमटी बनवलेली आहे, वरण बनवलं आहे, भात बनवलं आहे आणि दादा चालू आहे ते जेवण. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय.